हा, शाळेत नाही जात तुम्ही?
अच्छा, त्याच्यामध्ये या दोन्ही मुलांनी, ह्या मुलाचा जरा एक त्रास आहे की त्याचे पप्पा जे आहेत ते ड्रिंक्स वगैरे करतात, पण त्याला शाळेत का जाणार, कारण तर ड्रिंक केल्याच्या नंतर त्याची वह्या पुस्तकं फाडली जातात, त्याचे कपडे वगैरे कात्रीने कापून जातात आणि त्याला म्हणजे अक्षरशः खूप खूप आहे आवड. आता त्याची आवड नावडमध्ये पर्वरित झाली आहे.
नमस्कार मंडळी. तर येस, आजचा पुन्हा एकदा angatpangat special blog आहे. घरामध्ये स्टार्ट करायला नाही जमलं, गडबड झाली होती. तर आजची angatpangat नेरूळला होती, स्पेशल angatpangat आहे. जशी लास्ट टाइम आपण एक स्पेशल केली होती तशीच आहे. आणि काय काय मजा येणार आहे सांगते. angatpangat काय आहे हे आतापर्यंत कायम सांगितलंय मी तुम्हाला, तरी पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळे डिटेल्स अपडेट करते, त्याचे रूल्स किंवा angatpangat म्हणजे काय, तर हे सगळे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की वाचा आणि angatpangat करा, जास्तीत जास्त angatpangat करा आणि आपला जो संदेश आहे, मेसेज आहे, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. आणि येस, मी इथे खीर बनवून घेतली आहे आणि त्याचबरोबर बटाटे वडे. तर ही अंगत पंगतची छोटीशी तयारी. तिथे जे मुलं येणार आहेत लहान लहान, त्यांच्यासाठी हे रायटिंग पॅड घेतलं जेणेकरून त्यांना ते उपयोगी पडतील. त्याचबरोबर जसं की तुम्हाला आता माहिती असेल, angatpangat जे होस्ट करतात त्यांच्यासाठी आपण मधुराज रेसिपीचे मसाल्याचं कॉम्बो पॅक देतो आणि त्याचबरोबर एक छोटीशी भेटवस्तू. आणि जे पार्टिसिपेट करतात त्यांच्यासाठी हे सॅशेट्स. जसं की मी तुम्हाला म्हणाले, आजची angatpangat खूप विशेष आहे, स्पेशल आहे आणि होस्ट सोनाली ताईंनी केली आहे. मी त्यांच्याकडे आली आहे आणि तुम्ही सांगाल आजच्या अंगत पंगतबद्दल, मी नाही सांगणार, सिक्रेट ठेवलं होतं आत्तापर्यंत.
ओके. आज आपण जी angatpangat इथे आयोजित केलेली आहे ना, ही आम्ही ज्या एरियामध्ये राहतो, नेरूळ नवी मुंबईमध्ये राहतो आणि आमच्या इथे वेगवेगळ्या आदिवासी पाडे आहेत. तर त्या आदिवासी पाड्यामधल्या आम्ही लहान मुलांना इथे बोलवलं आहे आणि त्या लहान मुलांबरोबर आमच्या मुलांना सोबत घेऊन आम्ही angatpangat करतो आहे. म्हणजे हम सब एक आहे आमचं याच्यामधून काय म्हणता येईल आपल्याला, नारा आहे, उद्देश आहे आमचा की आम्ही आजच्या पिढीलाही कळलं पाहिजे की सगळी मुलं एकच आहेत.
उद्देश बरोबर, सगळे एक समान आहोत. बरोबर
कारण मुलं इंग्लिश मिडियममध्ये जाऊन जरा थोडे वेगळ्या पद्धतीने वावरतात किंवा कोणाही कमी आहे असं वाटलं नाही पाहिजे.
बरोबर बरोबर. आपण सगळे माणूस आहोत आणि माणुसकीचं नातं टिकवायचं सगळ्यांबरोबर.
त्यामुळे माणूस आहोत. बरोबर.
खूप छान उद्देश आहे सोनालीताईंचा. आणि
आणि या अंगत पंगतमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींनी खूप उत्साहाने सहभाग घेतला आहे.
आणि आजची जी angatpangat आयोजित केली आहे आम्ही सगळ्यांनी, ही माझ्या एकटीची नसून माझ्या सगळ्या मैत्रिणींनी ऑर्गनाईज केलेली आहे. या माझ्या फर्स्ट मैत्रीण कम सासूबाई सीमा आगवणे मॅडम,
अजिबात वाटत नाही तर सासूबाई.
दुसऱ्या या माझ्या काकी रेणके मॅडम, यांच्याबद्दल फार सांगण्यासारखं बरंच आहे, पण आता थोडक्यातच सांगते की महाराष्ट्राची शान कार्विंग एक्सपर्ट उषा रेणके यांनी एकही चॅनल सोडलेला नाही आहे. प्रत्येक चॅनलवरती यांचे शोज झालेलेच आहेत, मग तो दूरदर्शन असू द्या किंवा हिंदी आणि मराठी चॅनल्स असू द्या, सगळ्यावर त्यांचे शोज कुकरीचे आणि कार्विंगचे झालेले आहेत. त्याचबरोबर ही माझी भाभी, ही माझी वहिनी आहे, मोठी वहिनी राखी दीक्षित, ह्या माझ्या मैत्रिणी कम भावजाई ही प्रिया कासुडे, रचना पाटील, रमाई, ही आत्ताच नवीनच लग्न आलेली आहे, त्याच्यामुळे मला अजून नाव पाठ नाही झालं हिचं. ही आत्ताच आली आहे गावावरून, आमच्या मित्राची बायको आहे. इंट्रोडक्शन अशा
नवऱ्याची बायकोच्या ऐवजी मित्राची बायको.
मित्राची बायको. त्याच्यानंतर आमची रमाई, रश्मी, शिल्पा आणि आमच्या दादाची बायको वंदना.
अच्छा, या राहिल्या.
आणि या राहिल्या या माझ्या बिझनेस पार्टनर म्हणता येईल शीतल ही आहे. हिचा फार मोठा छोटासा आता व्यवसाय सुरू केला आहे. कोणाला चपात्या वगैरे लागल्या तर हिला लगेच संपर्क साधा. घरगुती चपाती फॅक्टरी सुरू केलेली आहे.
सोनालीताईंबद्दल माहिती देतात.
मी सौ सीमा आगवणे.
हां हां.
सोनाली बनकर या व्यक्तीबद्दल माहिती द्यायची म्हणजे मला खरंच शब्द कमी पडणार आहेत, कारण तिने विविध क्षेत्रांमध्ये ती स्वतः कार्यरत आहे, स्वतः एक पत्रकार आहे, समाजसेवी, बऱ्याचशा संघटनांबरोबर ती काम करते आणि आमच्यासारख्या किंवा मी स्वतःही तिच्याकडे जोडली जाताना मलाही माहिती आहे की तिने मला कशी हेल्प केली. अशा बऱ्याच लोकांना तिने भरपूर हेल्प करून तिने सगळ्या असा मोठा परिवार जमा केलेला आहे. ती.
आणि आजच्या मेनूबद्दल सोनालीताई सांगणार आहेत की काय काय आहे. सगळ्यात आधी आपण पान बघूयात, जे त्यांनी खूप छान पद्धतीने सजवलंय. तर हा सगळा असा मेनू आहे, तर सांगाल तुम्ही?
हो, आपण सुरुवात करूया.
चटणी, येस.
चटणीपासून. ही स्पेशल चटणी जी बनवली आहे ती माझ्या लेकीने बनवलेली आहे, आयुषीने.
<laughs> अच्छा.
ही कोशिंबीर आहे आमच्या प्रियाने बनवली आहे.
बरं.
ही टमॅटोची चटणी बनवली आहे ती मी बनवलेली आहे.
चटणी.
ही बटाट्याची भाजी आहे, ही कार्विंग एक्सपर्ट रेणके मॅडम, त्यांनी आज वेगळा पदार्थ बनवला आहे, बटाट्याची भाजी.
अच्छा. अच्छा.
वांग्याचं भरीत बनवलं आहे, रचनाने तिने बनवलं आहे.
हां, हां.
शेवभाजी मी बनवली आहे.
मस्त, रंग खूप छान आहे.
हां, आणि ही तुमच्याही रेसिपी फॉलो करूनच बनवलेली आहे.
<laughs> मसाले वापरले का नाही?
मसाले वापरून, मधुराचेच मसाले वापरून, कांदा लसूण मसाला वापरलेला आहे याच्यामध्ये.
रंग खूप छान आहे.
हां, हे काळ्या वाटाण्याची उसळ आहे ती रमाईने बनवली आमच्या. वरण भात मी बनवला आहे, आमच्या वंदनाने मसाले भात बनवला आहे. साबुदाणे, हो
हे दोन्ही माझ्या आवडीचं आहेत, वरण भात आणि मसाले भात.
ते आम्हाला माहिती आहे ना. आणि याच्यात अजून एक पदार्थ ठेवायचा चुकून राहिलेला आहे, तोही आपण ॲड करूया. तुमचे फेवरेट जिलेबी आणि मठ्ठा जे राहिलेला आहे ते पण आपण ॲड करूया याच्यात.
ओ ओ अच्छा. बर बर. चालेल.
आज गुरुवार म्हणून साबुदाणा खिचडी बनवलेली आहे. शेवेची खीर फेमस मधुराकडून आलेली आहे आमच्यासाठी. शिरा जो आहे तो माझ्या मम्मीने बनवला आहे. लाडू माझी मम्मी घेऊन आली आहे. बटाटे वडे हे सुद्धा फेमस पुण्यावरून आलेले आहेत आमच्यासाठी, मधुराने आणलेले. आणि ही कांदाभजी रचनाने बनवली, कोथिंबीर वडी आहे सीमा मॅडमने बनवली आहे.
अच्छा.
चपात्या शीतल घेऊन आली आहे आणि आंबोळी जी आहे ती रमाई घेऊन आलेली आहे.
अच्छा, मस्त.
आणि अजून आहे याच्यामध्ये आमच्या तन्वीतर्फे आलेला जिलेबी आणि मठ्ठा.
आणि मठ.
सगळ्यांनी हात जोडा आणि आता आपल्याला जेवायच्या अगोदर श्लोक म्हणायचे, प्रार्थना म्हणायची आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे,
नाम घेता फुकाचे, जीवन कलेची विद्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म.
उदरभरण जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
आणि मला एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं आहे की आपण हे जे आदिवासी पाड्यातली जी मुलं बोलवलेली आहेत, तर ही माझी मैत्रीण आहे रीमा. या रीमाने या सगळ्या मुलांना जमा केलेला आहे आणि दरवेळेला या मुलांसाठी काही लागलं तर ही रीमा अगदी धावून जात असते.
एकत्र.
या मुलांबद्दल ही रीमा थोडी तुम्हाला माहिती देईल.
आज आपण या कार्यक्रमात जी लहान मुलांना बोलवलं आहे, ही जी मुलं आहेत ना ती अक्षरशः कष्ट करणारी मुलं आहेत. आणि तुम्ही त्यांना जेव्हा पण बघाल आहे ना, शाळेसाठी फक्त मला ह्याच्यातली 2-4 मुलं शाळेत जातात, बाकी सगळी घरकामातच, कोणी घरकामाला मदत करत आहे, कोणी खाडी कामाला जात आहे, तिकडून ते मासे काढणं अथवा आज काय घेऊन आलास ग? हां, खेकडे, खेकडे वगैरे असे आणून ते विकतात, नारळं काढतात, कानाकोपरा रानावर जातात, नारळ वगैरे काढण्याचं काम करतात. अतिशय मेहनती आहेत आणि तुमची एक त्यांची लाईफस्टाईल वेगळीच आहे. ही मुलं आहेत खूप शांत शांत स्वभावाची आहेत आणि त्यांना घरातली एवढी जाणीव आहे, घर कसं आपल्याला, घरात आपल्याला एवढे सुखसुविधा नाही आहेत, पण त्यांनी कधी त्यांच्या म्हणजे परिवारावर हे टाकलं नाही आहे, बर्डन टाकलेलं नाही आहे. ते स्वतःच कमवतात आणि स्वतः थोडं त्यांचं बघतात. त्यांची अजून एक लाईफस्टाईल मला सांगावी लागेल. 7च्या नंतर ही आपली मुलं बाहेर तरी खेळताना दिसतात, ही त्यांच्या पाड्यात बसलेली असतात, ती आपल्या पाड्यामध्ये सुखरूप असतात वगैरे. आणि अक्षरशः अतिशय बिलकुल त्यांना त्यांचा त्रास नाही आहे आमच्या इथे. त्यांचा जो पाडा आहे तो आमच्या बिल्डिंग्सला लागून आहे, पण त्यांचा त्रास आम्हाला कधीच झालेला नाही.
मग हा शाळेत नाही जात तुम्ही?
आता त्याच्यामध्ये या 2-3 मुलांचा, ह्या मुलाचा जरा एक त्रास आहे की त्याचे पप्पा जे आहेत ते ड्रिंक्स वगैरे करतात, पण त्याला शाळेत का जाणं, कारण तर ड्रिंक केल्याच्या नंतर त्याचे वह्या पुस्तकं फाडली जातात, त्याचे कपडे वगैरे कात्रीने कापून जातात आणि त्याला म्हणजे अक्षरशः खूप खूप आहे आवड. आता त्याची आवड नावडमध्ये पर्वरित झाली आहे. त्याला नाही आहे आता आवड शाळेत जायची वगैरे नाही आहे, त्याला जबाबदारीवर जास्त आहे त्याचं लक्ष, शाळेत लक्ष नाही आहे.
नाही म्हणून तुम्हाला.
आजची angatpangat खूप छान झाली आणि खूप छान वाटलं लहान मुलांबरोबर angatpangat करून. आणि thank you so much Sonali ताई, इतकं छान तुम्ही हे सगळं जमवून आणलं, एवढ्या सगळ्यांना एकत्र आणलं. So thank you so much.
मला आहे ना सगळं जेवढी जास्तीत जास्त लोकांना एकत्रित करून आपल्याला कुठला कार्यक्रम करता येत असेल आणि त्यातल्या त्यात आपल्याला एखादा सामाजिक कार्य काही करता येत असेल ना, तर ते मला खूप आवडतं.
<laughs> तर सोनालीताई जसं की आधी तुम्हाला सांगितलं आहे की सोशली खूप ॲक्टिव्ह असतात आणि त्याचंच आज एक आपण <laughs> छोटीशी झलक झाली, छोटीशी म्हणू शकतो.
एक
तर खरंच खूप मनापासून धन्यवाद.
Thank you.
तर नक्की तुम्ही पण angatpangat करा, फोटो शेअर करा आणि पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
स्वस्त राहा, खात राहा.
<laughs>